भाजपाच्या वतीने स्वर्गीय श्रीमती शांताबाई जाधव यांना श्रद्धांजली अर्पण. भारतीय जनता पार्टी मंगरुळपीर तालुक्याच्या वतीने दिनांक 27/7/2025 रोजी नुकतेच स्वर्गवासी झालेल्या गोगरी येथील श्रीमती शांताबाई मोतीरामजी जाधव या वृद्धापकाळाने वयाच्या 85व्या वर्षी दिनांक 19 जुलै 2025 रोजी मृत्यू पावल्या. त्या शेतकरी नेते, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सचिव विनोद पाटील जाधव यांच्या आई आहेत. त्यांचा समाजकार्यात सक्रिय सहभाग असायचा. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत राज्य सरकारच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी केमिस्ट भवन, मंगरुळनाथ येथे भाजपा शहर व ग्रामीणच्या वतीने आमदार श्री शामभाऊ खोडे, भाजपा जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश लुंगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सामूहिक श्रद्धांजली देण्यात आली. प्रसंगी मंगरुळपीर भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र ठाकरे, शेलू बाजार मंडळाध्यक्ष सुदर्शन धोटे, शहर भाजपा अध्यक्ष अभिषेक दंडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सतीश हिवरकर, प्राध्यापक वीरेंद्रसिंग ठाकूर, सुनील मालपाणी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष गंगादीप राऊत, डॉक्टर संजय राऊत, डॉक्टर दिलीप रत्न पारखी, सतीश राठी, कैलाश जाजू, राजेश चव्हाण, महादेव परंडे, भारत कोंगे, महादेव विश्वकर्मा, नंदू भुसाडे, अण्णा चौधरी, सुमित मुंधरे, अनिल भुसारे, शिवम व्यवहारेसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.